थांबा एक मिनिट. आज आमच्या शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी सायगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एक नवीन असा उपक्रम, माझे कुटुंब स्वच्छ सुंदर कुटुंब, म्हणजेच माझे घर स्वच्छ आणि सुंदर घर अशा बाबतीचा एक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी राबवलेला आहे. त्या अंतर्गत आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि इतर पालक अशा प्रकारे आम्ही प्रत्येक घराचं 6 कुटुंबाचं परीक्षण करणार आहोत. त्या अंतर्गत पहिलं घर आमचा इयत्ता तिसरीचा विद्यार्थी राजवीर सत्यवान खंडवे. चला सर. स्पर्धेची चांगली तयारी केलेली आहे, रांगोळ वगैरे काढून.
Welcome.
आमचे सर्व विद्यार्थी सुद्धा याच्यात सहभागी आहेत. अशा प्रकारे पूर्ण घर स्वच्छ करून आपल्याला दिसतंय. कुटुंब प्रमुख आणि त्यांच्या मंडळी. दुसरं कुटुंब आमच्या शाळेतलं इयत्ता तिसरी इथली विद्यार्थी ऋतुजा आणि श्रुती, इयत्ता दुसरीची विद्यार्थिनीच्या घरी आपण जाणार आहोत. या सर. हो या. आमचे सर्व विद्यार्थी पण खूप उत्साह आहेत. स्वच्छतेचं महत्त्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनाही कळावं यासाठी ही छोटीशी स्पर्धा आम्ही आयोजित केली होती आणि खूप उत्स्फूर्त असा सहभाग सगळ्याच कुटुंब प्रमुखांनी, माता पालकांनी आम्हाला दिलेला आहे. छान प्रकारे घर स्वच्छ केलं बघा. खूप छान होता. या ना तुम्ही पण इकडं. घर अंगण पण स्वच्छ केलेलं आहे, सडा वगैरे टाकून. टाका ना मार्क 2 त्याचे. इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी स्वरा संभाजी खंडवे हिच्या घरी आपण आलेलो आहोत. यस. आणि आपले हे परीक्षक, सर्व विद्यार्थी.
ए स्वराज, किचन कुठं आहे का?
हॅलो.
हो का?
जो कोणी असेल त्यांना नंतर फोन करायला सांगा. नाही, तुमच्या शिष्य आहेत, त्यांना तुमच्याशी तातडीने बोलायचं आहे.
प्रेम. पप्पाला थांबा म्हणायचं ना रे. ये बाहेर. इयत्ता तिसरी आणि इयत्ता चौथीतील विद्यार्थी सूरज लहू भांगरे आणि आकाश लहू भांगरे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. कुलूप लावलेलं दिसतंय.
राहू दे, त्या येत नाही.
हा, इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी प्रतीक्षा पिंटू खंडवे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. दिले का त्यांनी?
ते त्यांना जायचं मला वाटतं.
हं, हं.
लय गरम, लय गरम आहे, बाहेर जायला का?
खूप छान, चला या. आता आपण आलेलो आहोत इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी प्रियंका आणि इयत्ताचा चौथीचा विद्यार्थिनी विनायक दशरथ खंडवे यांच्या घरी. आपण त्यांच्या, प्रियंका चल घरात आतमध्ये. इधर का?
नाही.
लय सपाट.
चला या. झालं?
अजून एक आहे.
अजून एक आहे कुठं?
तर दोन आहेत अजून.
हं?
तिकडे तिकडे तिकडे.
हो, लागलं का? वा.
या, अच्छा है. ये चल आपण.
हा मग.
छान छान. चला, हे आमच्या स्पर्धेतील शेवटचं घर. इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी प्रियंका आणि चौथीचा विद्यार्थी विनायक हा परिसर. आमच्या ठाकरवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी कळावं यासाठीची ही छोटीशी स्पर्धा आम्ही आयोजित केली होती. त्यातले हे परीक्षकांचं निकालपत्रक. 6 कुटुंबाचं सर्वेक्षण आम्ही केलेलं आहे, परीक्षण पण केलेलं आहे. आता निकाल. हा शाळेच्या आजूबाजूचा परिसर आणि ती दिसते ती आमची शाळा आणि ही आमची विद्यार्थी. इथे एक फोटो घेऊ आपण या तुमच्या दोघांचा. ए बोलो सगळ्यांना, पोरांना. सगळीकडे बघा ना, त्या रांगोळीच्या बाजूला उभा राहा सगळेजण, तिथं उभा राहा, बाजूला बाजूला उभा राहा, त्याच्यावर पाय देऊ नका. एक फोटो काढू आपण तिथं सगळ्यांचा.
चलो.
हा, माझ्याकडे तोंड करा सगळेजण, हसा जरा.